नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता नववी कुमारभारती यामधील या झोपडीत माझ्या याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, कवितेत आलेल्या आशयानुसार पुढील मुद्द्यांतील फरक सांगा. झोपडीतील सुखे आणि महालातील सुखे. यामध्ये पहिलं लिहूया, ताऱ्यांकडे पाहत जमिनीवर निजावे, महालातील सुख त्यामध्ये झोपण्यासाठी मऊ बिछाने. दुसरं आहे झोपडीतील सुख, देवाचे नाव नित्य गावे आणि कंदील व शामदाने यांची रोषणाई. अशा प्रकारे यामधील फरक आपण लिहायचा आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा आहे, आकृती पूर्ण करा. आपल्याला अशी आकृती काढायची आहे. झोपडीत येणाऱ्यांसाठी कवीने व्यक्त केलेल्या भावना. पहिलं लिहूया, झोपडीत यायची भीती नाही. दुसरं लिहूया, सुखाने जावे. पुढचं आहे सुखाने यावे आणि शेवट लिहूया आपण, कुणावरही कुठले दडपण नाही. अशा प्रकारे ही आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे प्रश्न दुसऱ्यामधील. प्रश्न तिसरा आहे, झोपडीत निसर्गाचे सानिध्य आहे हे पटवून देणारी उदाहरणे लिहा आणि याचं उत्तर लिहायचं आहे. पहिलं लिहूया निजावयास जमीन आणि दुसरं लिहूया गगनातले तारे. आता प्रश्न चौथा पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. प्रश्न चार आहे, तिजोरी हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा आणि याचं उत्तर लिहूया, धनदौलत साठवण्याचे साधन कोणते. अशा प्रकारे हा प्रश्न तयार करायचा आहे. आता प्रश्न पाचवा पाहूया, काव्य सौंदर्य. त्यामधील अ आहे, पाहुनी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य स्पष्ट करा आणि उत्तर लिहूया, देवांचा राजा इंद्र हा स्वर्गात राहतो. स्वर्गात सर्व सुखे असतात. सुख समाधान व शांतीचा वास स्वर्गात असतो अशी कल्पना आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी आनंदमय झोपडीचे वर्णन केले आहे. ते म्हणतात, माझ्या झोपडीत सुख समाधान आणि शांतीचे साम्राज्य आहे. झोपडीत एवढे पराकोटीचे सौख्य मला लाभते की माझे सुख पाहून इंद्राला माझा हेवा वाटतो. झोपडीतील सुखाची महती सांगणारा विचार या ओळीतून व्यक्त होतो. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया. दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य स्पष्ट करा. आता आपण याचं उत्तर पाहूया. महालातील धनदौलत बंदिस्त असते. तिजोरीला भक्कम कडी कुलूप लावलेले असते. चोरी होऊ नये म्हणून संपूर्ण महाल कडेकोट बंदोबस्तात असतो. कवी म्हणतात, माझी झोपडी सदैव खुली असते. धनदौलत नसल्यामुळे माझ्या झोपडीचे दार दोऱ्यांनी कड्या कुलपाने बंद करावे लागत नाही. झोपडीला चोराचे भय नाही. येथे आनंदाने सर्वांचे स्वागत करण्यासाठी माझी झोपडी सताड उघडी असते. या ओळीतून कवीच्या मनाचा मोठेपणा व्यक्त झाला आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. झोपडी व महाल यांच्यातील संवादाची कल्पना करून संवाद लेखन करा. आता आपण यामधील संवाद लेखन तुम्हाला लिहून दिलेलं आहे, सर्वच काही वाचून दाखवत नाही, व्यवस्थित पाहून लिहून घ्या. तुम्हाला इथे संवाद लेखन दिलेलं आहे, ते पाहून लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक नक्की करा. हा संवाद व्यवस्थित लिहून घ्या. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. आता आपल्याला पाठाखालील व्याकरण पाहायचं आहे. उपमेय आणि उपमान यामध्ये आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे. आईचे प्रेम आणि सागर यावरून आपल्याला ही उदाहरण दिलेली आहेत. त्यानुसार आपल्याला उपमेय आंबा आणि उपमान साखर यापासून वाक्य तयार करायचे आहे. पहिलं उपमामध्ये येईल आंबा साखरेसारखा आहे. उत्प्रेक्षा प्रकारात येईल आंबा म्हणजे जणू साखरच आणि रूपकमध्ये येईल साखर मधुर आंबा. अशा प्रकारे आपल्याला उपमेय आणि उपमान वापरून या तीनही प्रकारची वाक्य तयार करायची आहे. आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.